जिल्ह्यात सकाळपासून ढगाळी वातावरण तयार झाले होते. मात्र कधी ऊन तर कधी आभाळ असे चित्र होते. दुपारी चार वाजतानंतर धुवाधार पावसाला सुरुवात झाली. दरम्यान शहरातील काही भागात रस्त्यावर तुडुंब पाणी भरल्याने नागरिकांना पाण्यातून वाहने चालवावी लागली. त्यामुळे बाजार खरेदी व कामानिमित्त घराबाहेर पडलेल्या नागरिकांची तारांबळ उडाली. या पावसाने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला. मागील चार ते पाच दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती. अशातच शनिवारी दिवसभर अधूनमधून पावसाने हजेरी लावली. परंतु सायंकाळच्या दरम्यान मुसळधार पाऊस कोसळला. तर रविवारी चौदा जुलै रोजी दुपारपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. नदी नाले तुडुंब भरल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. यवतमाळ तालुक्यातील चानी कामटवाडा येथे अनेक घरात पाणी साचले. विशेष म्हणजे पंधरा जुलै रोजी ऑरेंज अलर्ट तर गुरुवारी अठरा जुलैपर्यंत येलो अलर्टचा इशारा हा हवामान खात्याने वर्तविला आहे. पुसद तालुक्यातील लोणी परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची लागवड केली आहे. सोयाबीन पिकावर अळीचा प्रादुर्भाव दिसत असल्याने अनेक शेतकरी सोयाबीन पिकावर फवारणी करीत आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.